पुणेगावमध्ये विकास कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय, तर ग्रामपंचायत सदस्याला मीटिंगमध्येच मारहाण झाल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली. कळवण तालुक्यातील पुणेगावमध्ये ग्रामस्थांनी मीटिंग आयोजित केली होती, तेव्हा गावकरी मंडळी, ग्रामसेवक, सरपंच, सदस्य सर्वजण या मीटिंगसाठी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये पेसा संदर्भात प्रश्न विचारत असल्याच्या कारणावरून पेसा निधीवर राहणारे अध्यक्ष रामा येवाजी पवार तसेच त्यांचे भाऊ गुलाब येवाजी पवार, रमेश येवाजी पवार यांनी विश्वास गायकवाड यांना बेदम मारहाण केली आहे. यामुळे थोडा काळ या मीटिंगमध्ये तणावाचं वातावरण होतं. या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पूर्ण चौकशी केली आहे. त्याचबरोबर गावकऱ्यांना शांत राहण्याचंही आवाहन केलंय. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर विकास कामांमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहाराचे आरोप केले. त्यांनी कामाच्या दर्जावर आणि खर्चावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच सदस्य हे कामामध्ये प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला असता ग्रामपंचायत सदस्य यांनी पेसा निधीतून गावाच्या विकासासाठी किती निधी खर्च केला याबाबत गावकऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी ग्रामस्थांनी आरोप केले, सरपंच सदस्यांनी ग्रामसेवक दळवे मॅडम यांच्यावर विकास कामांमध्ये अनियमितता आणि गैरव्यवहार केल्याचाही आरोप झालाय. कामांसाठी वापरण्यात येणाऱ्या निधीचा गैरव्यवहार झालाय असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर पुढील कार्यवाही प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पुणेगाव ग्रामस्थांनी या संदर्भात तक्रार दाखल करण्याचीही प्रक्रिया सुरू केली आहे.
आम्ही काय विचारत पेसा अधिक अध्यक्षाला तर पेसाना पैसा किती येतात, पैसा कुठं खर्च केला, आम्ही ह्या विचारासाठी गेला तर दुसरा जयदरचा अध्यक्ष म्हणून एक पोऱ्या पंचायतचा सदस्य म्हणून तो फक्त पोऱ्या इथं आम्हाला स सबूत म्हणून त्यांनी हिशोब दाखवला. मग तुम्ही हिशोब घेतला ना व पैसा आम्हाला हिशोब द्या बस, एवढा जे आम्ही त्यांनापासून तो पोऱ्याला हानमार केली, बस दुसरं काही नाही.
अ, दादा, नेमकी ही सभा कशासाठी जमा झालेली होती तुमची?
ही सभा ग्रामपंचायत जयदर जयदरमध्ये पुणेगाव म्हणून ग्रा ग्रामपंचायत जयदर पुणेगावमध्ये म्हणून पेसा पेसा याविषयी गावकऱ्यांनी गावगोळा करून सरपंच आणि ग्रामसेवकांना बोलून ग्रामसभा घेतली. ग्रामसभा घेतली असताना जो पेसा अध्यक्ष आहे रामा येवाजी पवार, रामा येवाजी पवारला वि विचारण्यात आलं पे पेसाचं पैसे कुठं कुठं वापरण्यात आले आहेत असं विचारताना अरे तुरे शिव्या देऊन मला स्वतःला, मी सदस्य ग्रामपंचायतचा विश्वास काशीनाथ गायकवाड, मला तिघं भावांनी बेदम मारहाण केली आहे. गावकऱ्यासमोर ते ग्रामसेवक आणि सरपंच असताना त्यांनी मला मारहाण केली आहे. रमेश रमेश येवाजी पवार आणि गुलाब येवाजी पवार आणि रामा येवाजी पवार या तिघं भावांनी मला बेदम मारहाण केली आहे. गावासमोर गा गावा गावासमोर समोर मला मारहाण केलेलं आहे. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मला प्रशा प्रशासन प्रशासनाला विनंती आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.